नमस्कार, आज आहे श्री रामनवमी. तर सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मी रामनवमी निमित्त गव्हाची खीर हा प्रसाद बनवलेला आहे. माझ्या माहेरीही रामनवमीचा उत्सव जो आहे तो खूप आनंदाने आणि उत्साहात साजरा केला जातो. तर त्यासाठी अशा पद्धतीनेच गव्हाच्या खीरीचा प्रसाद बनवला जायचा. पूर्वीच्या काळी एवढे पदार्थ आपल्याकडे नसायचे, त्यामुळे ही खीर जी आहे ती खूप प्रसिद्ध असायची प्रसाद म्हणून. तर वर्षानुवर्ष हा पदार्थ जो आहे तो आमच्याकडे प्रसाद म्हणून बनवला जातो. तर अलीकडच्या काळामध्ये सुविधा किंवा पदार्थ वाढलेले आहेत, त्यामुळे याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, पण मी दरवर्षी ही खीर बनवते. तर आज मी तुमच्यासोबत ती शेअर केलेली आहे. तर इथं मी गहू घेतलेले आहेत अर्धा किलो. कुठल्याही जातीचे गहू तुम्ही घ्या, फक्त ते साफ असावेत, कीड लागलेली नसावी, एवढंच फक्त काळजी घ्यायची. तर खीर बनवण्यासाठी या गव्हाला आपल्याला खूप सारी प्रोसेस करायची आहे. तर सर्वप्रथम हे गहू जे आहेत ते आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. डायरेक्ट या गव्हापासून खीर बनत नाही, त्यामुळे स्टेप बाय स्टेप याला आपल्याला 2-3 प्रोसेस करायचे आहेत. तर धुवून घेणं ही याची एक स्टेपच आहे. तर इथं स्वच्छ अशा प्रकारे आपल्याला गहू जे आहेत ते फक्त धुवून घ्यायचे आहेत. याला भिजवायचं नाही किंवा पाण्यामध्ये ठेवायचं नाही, फक्त हे गहू आपल्याला एक वेळेला अशा प्रकारे वॉश करून घ्यायचे आहेत. तर गहू आपले धुवून झालेले आहेत. तर आता या गव्हाला आपल्याला सडायचं आहे. तर सडायचं म्हणजे काय तेही मी पुढे सांगते. तर पूर्वीच्या काळी हे काम उकळामध्ये केलं जायचं, पण आता कोण उकळ वापरत नाही, त्यामुळे मी हे काम मिक्सरमध्येच करणार आहे. तर धुतलेले जे गहू आहेत ते आपले लगेच आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर एक वेळेला तुमचं किती दळून होईल तेवढं तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला पल्स मोडवरती किंवा आपलं मिक्सर चालू बंद चालू बंद करत 1-2 मिनिट आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. एकसारखं मिक्सर चालू ठेवायचं नाही, त्यामुळे आपला गहू तुटतो किंवा पावडर बनेल, तर असं करायचं नाही. तर गहू मिक्सर जे आहे आपलं ते चालू बंद करत किंवा पल्स मोडवरती आपल्याला हे फिरवून अशा प्रकारे आपले गहू तयार करायचे आहेत. तर पल्स मोडवरती किंवा चालू बंद केल्याने काय होतं, हा जो वरच्या गव्हाचा आपला कवच असतं ते कवच निघण्यासाठी मदत होते. यासाठी गहू जे आहेत ते आपले ओले पाहिजेत, त्यामुळे गहू धुवून घेणं हे खूप गरजेचं आहे. तर पाहू शकता आपले गहू अशा प्रकारे बनलेले आहेत आता. तर बिना सडलेले गहू आणि सडलेले गहू यामध्ये फरक आहे. तर गव्हाच्या वरचं जे कवच आहे ते आपल्याला या सडण्याच्या प्रोसेसमध्ये बाजूला काढून घ्यायचं आहे. तर ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे, यानेच आपली खीर खूप चांगली बनते. तर हे पहा, गहू मी ताटात काढलेत आणि मिक्सरच्या भांड्याला असा हा चोथा जो आहे तो लागलेला आहे. तर हा चोथा जो आहे तो काढून घेणं खूप गरजेचं आहे, म्हणून आपल्याला गहू जे आहेत ते सडून घ्यायचे आहेत. तर माझा एक बॅच झाले, दुसरी बॅचही मी याचप्रमाणे करते. यामध्ये पाणी घालायचं गरज नाही, तर फक्त गहू ओले करून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला अशा प्रकारे दळून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. तर एवढंच करायचंय. तर या गव्हाला आता आपल्याला लगेच खीर बनवायची नाही, तर याच्यातला जो हा पाचोळा किंवा कवच त्याचं निघलेलं आहे ते आपल्याला बाजूला करून घ्यायचंय. तर ते ओल्या गव्हाचं निघत नाही. तर दुसरी स्टेप याची काय आहे, तर हे गहू आता आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत किंवा वाळवून घ्यायचे आहेत. तर इथं मी एक कॉटनचा कपडा जो आहे तो घरामध्येच अंथरलेला आहे. हे गहू आपल्याला डायरेक्ट उन्हामध्ये सुकवायचे नाहीयेत, तर घरामध्येच फॅनच्या हवेला अशा प्रकारे हे गहू जे आहेत ते छान पातळ असे पसरवून ठेवायचे आहेत. कमीत कमी 2 तास हे गहू तुम्ही सुकवा, जास्त सुकले तरीही काही हरकत नाही, काही ह्यामध्ये बिघाड होत नाही जास्त सुकल्यावर, पण कमीत कमी 2 तास तरी सुकवून घेणं गरजेचं आहे, कारण याचा जो पाचोळा आहे तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे गव्हाचा जो कचरा असतो त्याचा आपण दळून काढलेला तो हाताला चिटकतो, म्हणजे आपले गहू चांगले सडलेले आहेत. तर इथं 2-2.5 तासानंतर पाहू शकता माझे गहू जे आहेत ते छान असे वाळून झालेले आहेत. तर हे गहू आपल्याला अशा प्रकारे दिसतात. तर याची जी शाईन असते किंवा पॉलिश असतं ते वरचं पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणून आपल्याला हे गहू सडून घेणं गरजेचं आहे. तर हातावरती चोळून असं याचा जो कचरा लागलेला असतो तो काढून घ्यायचा आहे आणि हे गहू आपल्याला सुपामध्ये किंवा ताटामध्ये घेऊन पाकडून घ्यायचे आहेत. तर पाकडल्याने काय होतं, याच्यामध्ये जे गव्हाचं हे फोलपट असतं ते अशा पद्धतीने बाजूला निघतं, म्हणजे जो कचरा असतो तो पूर्ण बाजूला निघतो आणि चांगले गहू जे आहे ते आपल्याला बाजूला मिळतात. तर हे गहू सडून तुम्ही चांगले वाळवून बरणीमध्ये भरून ठेवू शकता. मग कधीही तुम्हाला खीर बनवायची गरज पडेल तेव्हा तुम्ही खीर यापासून बनवू शकता. तर अशा पद्धतीने हे गहू जे आहेत ते व्यवस्थित असे चोळून त्याचा पूर्ण जो कचरा आहे आपला तो काढून साफ करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण यापासून कधीही गहू जे आहेत सॉरी खीर जी आहे ती बनवू शकतो. तर इथे माझे गहू सडून तयार आहेत. त्यांनी पाहू शकता इथे हा जो कचरा आहे तो असा बाजूला निघलेला आहे. तर या कचऱ्याचा आपल्याला काही उपयोग नाही. आता या गव्हापासून आपल्याला खीर बनवायची आहे. तर हे काम मी 2 दिवसापूर्वीच केलं होतं आणि आज रामनवमी आहे, या दिवशी मी ही खीर बनवत आहे. तर इथं मी 1 वाटी गहू घेतलेले आहेत त्या गव्हामधून आणि एक छोटी वाटी तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे ते एक मुठभर तांदूळ असतील. तर हे आता आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी हे एकत्र मिक्स करायचे आणि याला आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर खीर बनवताना तांदळाचा उपयोग तुम्ही जरूर करा. तांदळाने खिरीला दाटसरपणा येतो, त्यामुळे तांदूळ हे वापरले जातात. तर 1 किलोला पाव किलो अशा प्रकारे तांदळाचं प्रमाण ठेवायचे, म्हणून मी इथं 1 वाटी घेतले, त्यासाठी इथं मी मूठभर तांदूळ घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे तुमचं कितीही प्रमाण असेल तर 1 किलोला पाव किलो तांदूळ हे घातले जातात, म्हणजे 1 किलो गहू आणि पाव किलो तांदूळ. तर अशा प्रकारे हे जे गहू आहेत ते आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामध्ये कुठला पालापाचोळा जो आपण सडून काढला होता याचा तो राहिलेला असेल तर तो निघून जातो.
तर इथे माझे गहू धुवून साफ झालेले आहेत. यामध्ये आता आपल्याला खोबरं घालायचं आहे. तर खोबरं अशा प्रकारे याचे छोटे छोटे लांब लांब काप करून घ्यायचे आहेत आणि हे खोबरं यामध्ये घालायचं आहे. तर अगोदर काजू बदाम वगैरे असं तर खेड्यापाड्यामध्ये अवेलेबल नसायचं, त्यामुळे खोबऱ्याचाच उपयोग केला जायचा. तर मीही अशा प्रकारेच खीर बनवते. तर इथं खोबरं मी घातलेलं आहे आणि आता पाणी घालायचं आहे आपल्याला खीरीमध्ये. तर काय करायचंय, 1 वाटी आपण गहू घेतले तर यासाठी 3 वाट्या पाण्याचा वापर केला जातो. तर सर्वप्रथम आपल्याला 2च वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून आपल्याला कुकरच्या मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि जे उरलेले 1 वाटी पाणी आहे आपलं ते नंतर वापरायचं आहे, ते मी पुढे सांगेनच कशा प्रकारे वापरायचं आहे ते. तर कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि माझं थोड्या प्रमाणामध्ये होतं म्हणून मी 3 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. तुमचं जर जास्त प्रमाण असेल तर तुम्ही 5 शिट्ट्या केल्यात तरी ही खीर जी आहे ती आपली आरामात शिजते. तर मीडियम फ्लेमवरती शिजवा, खूप हाय फ्लेम ठेवायची नाही किंवा लो फ्लेम ठेवायची नाही. तर इथं माझं कुकर 3 शिट्ट्या होऊन थंड होऊन झालेलं आहे. तर मी झाकण काढले तर तांदूळ गव्हापेक्षा हलके असतात म्हणून ते असे शिजून वर येतात. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुमचे गहू जर शिजले नसतील तर आणखीन जरासं पाणी घाला आणि एक शिट्टी करून घ्या, म्हणजे व्यवस्थित शिजतात. तर गहू शिजले का नाही हे आपल्याला एक वेळेला चेक करायचंय. तर ते कसं पाहायचं, असं थोडंसं हे मिश्रण मी चमच्यात घेतले आणि एक गहू असा बोटाखाली थोडासा दाबून बघायचा. व्यवस्थित हा गहू दाबला गेला तर समजायचं की आपली खीर जी आहे ती चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला गोड ॲड करायचंय. तर गोडीसाठी तुम्ही गूळ घातले जाते प्रामुख्याने. तर या खिरीमध्ये तुम्ही साखरही घालू शकता गूळ आवडत नसेल तर, पण गूळच घाला. गुळीनं याची जी गोडी आहे आणि चव आहे ती खूप छान लागते. तर तुम्ही किती गोड खाताय यानुसार यामध्ये गूळ घाला, कुठलंच असं प्रमाण नाही जास्त कमी घालण्याचं. तर इथं मी अर्धा चमचा बडीशोप घेतले आणि 2-3 वेलचीचे दाणे जे आहेत ते हलकेसे भाजून खलबत्त्यामध्ये हलकेसे क्रश करून घ्यायचे आहेत. याने काय होतं, बडीशोपचा जो फ्लेवर आहे तो आणखीन छान खुलून येतो आणि तो खिरीमध्ये आपल्या चांगला उतरतो. तर गूळ आणि बडीशोप हे कॉम्बिनेशन खूप मस्त असतं, त्यामुळे बडीशोप जी आहे ती जरूर घाला आणि सोबतच मी वेलची पण घातलेली आहे. तर हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचंय. तर पाहू शकता आता हे आपलं मिश्रण घट्ट आहे. तर 1 वाटी पाणी आपलं घालायचं बाकी होतं, तर ते पाणी आपल्याला इथं अशा पद्धतीने जशी गरज पडेल तसं आपल्याला ते घालत जायचं आहे. तर आवश्यकता जशी पडेल तसं हे पाणी आपल्याला मिक्स करत जायचं आहे. आता हा जो गूळ आहे तो वितळण्यासाठी किंवा एकजीव होण्यासाठी आपल्याला हे गॅसवरती ठेवून लो फ्लेमवरती आणखीन 2 मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे जसं शिजत जाईल तसंही आणखीन यामध्ये पाणी लागतं. तर आवश्यकता पडेल तसं जे आपलं 1 वाटी पाणी बाकी राहिलं होतं ते, आणि जर आवश्यकता पडली तर थोडंसं आणखीन जास्त घातलं तरीही हरकत नाही. तर अशा पद्धतीने एक 2 ते 3 मिनिट हे आपल्याला गूळ छान वितळेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
जशा प्रकारे आपण पुरणाची डाळ गूळ घालून शिजवतो तशा प्रकारेच हे गव्हाची खीर आहे ती गूळ घातल्यानंतर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, जी आपली बडीशोप आहे त्याचा फ्लेवरही छान उतरतो आणि गूळही आपला खूप चांगल्या प्रकारे यामध्ये मिक्स होतो आणि जी आपण गोड घातलेला आहे ती गोडी या खीरीला या स्टेपमुळे चांगली येते. तर पाहू शकता इथं आपली खीर आता बनवून तयार आहे. तर मस्त अशी दाणेदार आपले गहू यामध्ये दिसत आहेत आणि तांदळामुळे दाटसरपणाही याला आलेला आहे. तर खूप छान अशी खीर आपली बनून तयार आहे. तर अशा पद्धतीने आपली खीर आज तयार आहे. तर एवढी पातळ ठेवायची, कारण ही खीर जशी जशी थंड होत जाते तशी तशी ही आणखीन घट्ट होत जाते. त्यामुळे काय करायचंय, सुरुवातीलाही हलकीशी पातळच ठेवायचे. अशी खायलाही खूप छान लागते किंवा घट्ट झाल्यावरही छान लागते ही. तर आपली आजची प्रसादाची खीर जी आहे ती तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रसादासाठी किंवा कुठल्या घरी खाण्यासाठीही कुठल्या समारंभामध्ये तुम्ही ही करू शकता. तर आता मला नैवेद्य दाखवायचा आहे. तर पाहू शकता अगोदरच्या पेक्षा आपली खीर जी आहे ते अशा प्रकारे घट्ट झालेली आहे. तर ही खीर खायची कशी हे पण मी सांगते. तर मी सध्या प्रसाद काढत आहे, म्हणजे देवाला प्रसाद दाखवण्यासाठी प्रसाद दाखवायचा आहे मला आता. त्यासाठी इथं मी दुसऱ्या बाउलमध्ये थोडीशी खीर जी आहे ती काढून घेते आणि बाकीची जी आहे ती आम्हाला जेवते वेळेला घेण्यासाठी मी बाजूला ठेवून देते. तर इथं प्रसादासाठी थोडीशी अशी मी काढून घेतले. जेवते वेळेलाही असंच केलं तरीही हरकत नाही तुम्हाला कधी खायची तेव्हा. तर इथं मी प्रसादाला काढून घेतले. आता यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचंय. या खिरीमध्ये दूध हे ॲड करून खाल्लं जातं. तुम्हाला दूध आवडत नसेल तर असंच खाल्लं तरीही हरकत नाही, पण दूध घालून खातात. तर इथं आपल्याला आता आवश्यकतेनुसार दूध घालायचंय किंवा तुम्हाला किती आवडतं यानुसारही तुम्ही घालू शकता. तर इथं मी दूध घातलेलं आहे. दूध घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, कारण आम्ही जेव्हा खीर खातो तेव्हा अशा पद्धतीनेच खातो, तर देवालाही आम्ही असंच दाखवतो प्रसाद. तर मी इथं अशा पद्धतीने हे खीर आणि दूध जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे मी एका वाटीमध्ये देवासाठी आता काढून ठेवलेलं आहे. तर पाहू शकता देवाचा प्रसाद जो आहे तो आपला तयार आहे. यावरती आता तूप घालायचंय आणि हा प्रसाद जो आहे आपला तो तयार आहे. तर आवडीनुसार आपल्याला यावरती तूप घालायचंय, कारण खाते वेळेलाही असं दूध आणि तूप घालून हे खाल्लं जातं. तर त्यामुळे असं मी दूध आणि तूप आता घातलेलं आहे. तर खिरीचा प्रसाद तयार आहे. यासोबतच आपण परवा बनवलेला जो सुंठवडा होता तोही इथं मी रामनवमीच्या प्रसादासाठीच बनवलेला होता, तोही मी इथं घेतलेला आहे. तर आजचे माझे दोन्हीही प्रसाद तयार आहेत. तर आमच्याकडे अशा पद्धतीनेच प्रसाद बनवला जातो. तुमच्याकडे कसं बनवतात हे कमेंट नक्की करा आणि माझी खीर बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट नक्की करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही हिट करा. तर असंच उद्याही नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय श्रीराम.